नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर घेऊन येतोय. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये BMS admission ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचंय अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामधील नवीन कॉलेजमधील IQ कोट्यासाठी ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय अशा विद्यार्थ्यांना दरम्यान 22 लाखाच्या पॅकेजमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण 4.5 वर्षाचा कोर्स कंप्लीट होऊ शकतो. त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबरवरती आपण संपर्क करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना ओपन आणि EWS कॅटेगरीमध्ये 144 पेक्षा जास्त मार्क्स आहेत, त्याचबरोबर 113 पेक्षा जास्त इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी उपलब्ध आहे. कदाचित या राऊंडच्या नंतर चॉईस फिलिंग किंवा नंतर नवीन रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतं आणि 10 पर्सेंटाईल जो आहे तो त्याचं रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतं. त्यावेळेस मात्र तुम्हाला 144 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना नंतर मात्र मॅनेजमेंट कोटा जास्त फीज मधून द्यावा लागू शकतो. ज्यांना सध्या एलिजिबल आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन आहे, ते आत्ताच रजिस्ट्रेशन झालेल्या विद्यार्थ्यांना आत्ताच मॅनेजमेंट कोट्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, ज्यांना आयुर्वेदामध्ये BMS मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, होमिओपॅथीमध्ये मॅनेजमेंट कोट्यातून ऍडमिशन घ्यायचं असेल आणि जस्ट एलिजिबल असेल असे विद्यार्थी कर्नाटक किंवा महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन उत्सुक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.